नमस्कार, मी Vaibhav Malode. मी LICमध्ये फायनान्शियल ॲडवायझर म्हणून काम करतो आहे. आणि मित्रांनो, मी आपल्यासाठी मला जी काही माहिती आहे किंवा LICच्या काही नवीन नवीन योजना असतात, मार्केटमध्ये काय चाललं आहे याच्याबद्दल माहितीसाठी मी तुम्हाला ह्या एक यूट्यूब चॅनल तयार करतो आहे. ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे, लोकांना अवेअर करतो आहे, जागरूक करतो आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला लावा, तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच्यावर बेल आयकॉन असतं. बेल आयकॉन याच्यासाठी असतं की समजा भविष्यात मी एखादा व्हिडिओ टाकला किंवा काही माहिती दिली तर ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यांना समजा व्हिडिओ बघायला वेळ नसेल तर मोबाईलवर थोडं थोडक्यामध्ये काही थोडीफार माहिती वाचण्यासारखी असते. तर एक ब्लॉग रायटिंग, एक मी ब्लॉग पण पोस्ट करतो आहे, त्याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला मी जास्तीत जास्त माहिती देतो आहे. तर तुम्ही ती माहितीसुद्धा तुम्ही लोकांना शेअर करू शकता, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करू शकता. ही माहिती देण्यामागचं एकमेव कारण की जास्तीत जास्त लोकांना ह्या संधीचा, ह्या इन्व्हेस्टमेंटबद्दल माहितीचा फायदा व्हावा आणि त्यांनीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करावी. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, मला भेटू शकता. एक अपॉइंटमेंट घ्या, वन टू वन कन्सल्टेशन मी तुम्हाला करेल. जर तुम्ही लांब असाल, म्हणजे जालना जिल्ह्यापासून जर तुम्ही लांब असाल तर तुम्ही एक झूम मीटिंग सेशनसुद्धा तुम्ही माझं अटेंड करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक अपॉइंटमेंट घ्यावी लागेल आणि तुम्हाला त्या अपॉइंटमेंटनुसार मी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करतो. तुम्हाला मदत करण्यास मला खरंच खूप आनंद होतो आणि तुमचंही असं सहकार्य लाभू द्या एवढीच इच्छा. धन्यवाद.